आज वालसावंगी शिवसेनेची अत्यंत महत्त्वाची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. वालसावंगी शहरामध्ये भोकरदन तालुक्यातलं एवढं मोठं गाव आहे आणि ते अनेक अडचणी आहेत. नुकत्याच निवडणुका संपलेल्या आहेत. या ठिकाणी संतोष दानवे हे विधानसभेला निवडून आले. सर्वप्रथम त्यांचा मी अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर आता सत्कार समारंभ संपत आले. आता खऱ्या अर्थानं जबाबदारीनं काम करण्याची वेळ आलेली आहे. आमचं त्यांना या ठिकाणी विनंती आणि आव्हान असणार आहे की वालसावंगी शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून या गावाचा गावठाण फीडर स्वतंत्र असण्याचा महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचा प्रश्न हा शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही हातात घेतलेला आहे. या ठिकाणी मटेरियल येऊन पडलेलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही आहे. तर त्याच्यावर ते माननीय लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं पाहिजे आणि या गावाचा गावठाण फीडरचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावला पाहिजे. त्याचबरोबर ही मोठी म्हणजे बाजारपेठ आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भ, मराठवाडा या ठिकाणाहून लोक येत असतात. त्यामुळं मराठवाडा विदर्भाच्या बाँड्रीवर असलेल्या या गावाचा प्रश्न दूर करण्यासाठी या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याचे जे रस्ते आहेत, या रस्त्याचा प्रश्नसुद्धा मिटला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी लक्ष द्यावं. या ठिकाणी वालसावंगी नदीवर जो पूल आहे त्या पुलाचे कठडे तुटलेले आहेत, त्याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे. या वालसावंगी शहरामध्ये पशुवैद्यकीय दवाखान्याची इमारत ही होणं गरजेची आहे, कारण इथं पशुधन पर्यवेक्षक अधिकाऱ्याची नेमणूक नेमकीच शिवसेनेच्या आंदोलनामुळे झालेली आहे, परंतु या ठिकाणी दवाखाना सुरू करण्यासाठी इमारत नाही. त्या दृष्टिकोनातून शासनाकडून आम्हाला ती सुद्धा अपेक्षा आहे. या सर्व बाबीचा खऱ्या अर्थानं आता गांभीर्यपूर्वक विचार करण्यात यावा, अन्यथा या ठिकाणी वालसावंगी शहर शिवसेना आणि या पंचक्रोशीच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचं आंदोलन उभं करण्यात येईल आणि उद्याच्या होणाऱ्या परिणामास संबंधित विभागाचे अधिकारी आणि लोकप्रतिनिधी जबाबदार राहतील, असा इशारा मी या प्रसंगी देत आहे.